हे बघा, आता तुम्हाला मी संभाजीनगरमधल्या फर्निचर स्टोअरमध्ये घेऊन आलेले आहे आणि दाखवते आता तुम्हाला त्या ठिकाणी किती सुंदर सुंदर आहे फर्निचर. हे बघा किती आहेत सुंदर सुंदर. हा बघा छान आहे ना. चेअर.
इकडे एक ऑप्शन बघितला मी.
हे ग्लास आहे का वरचं? हो.
दोनच ऑप्शन.
हे बघा किती सुंदर सुंदर आहे. ए मधुरा, हे बघा असं आले बिर्याणी बिर्याणी. हे बघा, हे बघा, आवडलेत का? हे बघा, त्यांना म्हणा फायनल केला आम्ही. हा या ठिकाणी अशा शेपचा एक आहे, हा एक आहे स्क्वेअरचा आणि हे वेगळे आहे, अंडाकृती आहे. या ठिकाणी हा राऊंडचा आहे हे, आणि हे असं आहे. आणि हा एक आहे ना, हा नवीन स्टाईलचा आहे बघा, हे असं आहे. तर हा जरा वेगळा वाटला, तर तुम्हाला कसा वाटला? छान वाटला का? आवडला का तुम्हाला हा? आणि हे एकात एक जाणार आहे. हो हां, हे बघा हा असा आहे. आवडला का तुम्हाला? टू इन वन आहे ना. हे बघा, तुम्हाला मोठा करायचं तुम्ही मोठा करू शकता याच्यातच. मग तुम्ही या ठिकाणी आहे. मग हे तुम्ही पाहिलेच असतील, हे रेग्युलरमध्येच आहेत. आयता प्रू आयता नाही रे, काय म्हणतात त्याला?
तो गोल्डन मध्ये ते ब्लॅक वाले गोल्डन
पडद्याला मॅच होईल.
ए पडद्याला मॅच आहे ना का तुमची, असंच मम्मी म्हणते.
वाले.
अरे पडद्याला मॅच आहे.
घ्या ना.
घेतलं जाईल तो घेतलं जाईल.
खरंच
तो नाही तर मग खालचा.
हा ना, मला तर आवडला.
हा असा खालचा.
हा.
हे बघा, फायनल झाला आता आमचं. मधुरा, फायनल केलं का?
हो, केलं आता, जस्ट केलं आफ्टर one and half hour.
काय फायनल केलं? center table काय काय फायनल केलं?
Center table आणखी Dining table.
हम्म.
ॲक्सेंट चेंज झाले, अमेरिकन ॲक्सेंट आले तिच्यामध्ये युट्यूब बघून.
<laughs>
नो.
हम्म. काय?
दोन्हीचे नवीन पीस पाठवून देतो.
हम्म. चला, डन. <laughs> घेतला आम्ही Dining table घेतला आणि center table घेतला.
रिव्ह्यू टाकून द्या ऑनलाईनला.
चला, मोठं एक काम झालेलं आहे आपलं आज. तर बहिणीने घेतला आता नवीन Dining table आणि center Table.
अरे, मम्मीकडे नाही का mobile? Mobile कोण याच्याकडे आहे का? तुम्ही मम्मी.
मोठं, किती मोठं हे बघा, अगदी किती मोठं, किती मोठं आहे बघ.
Couch perfect.
आणि हे पण ऍक्च्युली छान गणगट.
छान आहे, आवडला का?
Ready to eat.
Yes.
Yes, we are we are happy.
Good good.
कमी केले
जेवढं जेवढं
बार्गेनिंग फक्त बायकांनाच येतं करता.
हे
ते तर आहेच, म्हणूनच बायकांना घेऊन जायचं असतं.
ते तर जास्तच कमी करतो पप्पा. पंचवीस हजार कमी करतात ते उलट.
नाही.
मैं अच्छी नहीं दिख रही हूँ.
Continue on National Highway fifty-two for eleven kilometers.
हाय. आपलं आज एक मोठं काम पार पाडलेलं आहे आपण.
हो, वास्तुपूजाचे I guess काय दिवस आहे आज? फाईव्ह ला, नऊच्या आधी पार पाडलंय आपण.
आयुला नऊच्या आधी, हाऊसवॉर्मिंगच्या आधी, घरभरणीच्या आधी येणार.
चार दिवसात. सिक्स थर्टी फाय झाले आता. कितीला रीच आउट?
लांब.
One hour.
नको, घरी पुरणपोळीचं जेवण आहे.
त्याला नाही काही खाल्लं नाही, त्याला काही खायचं नाही. डोसा खायचा असेल तर थांबव.
नाही नाही, आता मी नंतर तुम्हाला ड्रॉप करून जाईल.
आम्ही जे आज आम्ही खूप सारी शॉपिंग केली आहे. मोठ्या दिदीच्या वास्तूच्या पूजेसाठी खूप छान रिटर्न गिफ्ट मिळाले आहेत. त्याच्यानंतर आम्ही अजून अ, देवीसाठी नऊवारी साडी, बरेच काय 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 शॉपिंग केलं आहे. ही लोकेशन आम्हाला दिली होती ती आमच्या focus focus zoom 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 zoom.
YouTuber.
हो, मला हे ठिकाण माझ्या मैत्रिणीने सांगितलं होतं आणि तिचे खूप खूप धन्यवाद.
आकाशची शॉपिंग कशी झालेली आहे?
माझी कुठे शॉपिंग झाली?
एक्सपिरियन्स.
ए, घेतलं ना तू मॅट घेतले ना रे तुला पाय पुसायला.
वॉटरमेलन ज्यूस पिऊन गेला तू इथं.
कुठे आहे, कुठे आहे?
थांब थांब, दे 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 दे.
लाईट लावा. तर पहिल्यांदाच असं झालेलं आहे की तिघी बहिणी आणि बहिणीची मुलगी आम्ही मस्त एन्जॉय केलंय शॉपिंगचं, हो ना?
हे नाही ग, चालू.
पहिल्यांदाच असं झालं, एकत्र आलो हो ना शॉपिंगला.
First time, yes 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 yes.
असा योग जुळून आलेला आहे शॉपिंगसाठी.
काय ग?
आणि हा बहिणीचा मुलगा, बस आम्ही फक्त नो.
आला चला चला. लास्ट थोडी आहे.
देणार रे, देणार रे.
आपलं किती कुठले
अरे देता रे ते.
आणि हा रशियात असतो बरं का.
देतात ना त्यांच्याकडे. अरे, बिना परमिशन
चला या. हा कोणता रस आहे ओळखा बघू. चला मीच सांगते, हा ऊसाचा रस आहे.
अगं घे ना. नाही, मला शेअरिंग नाही पाहिजे ना पण.
चिअर्स. चला चिअर्स.
Cheers, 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 cheers.
cheers. टेकलं का? टेकलं नाही टेकलं. हो हो, दारू नाही पिते बरं का आम्ही. हा ऊसाचा ज्यूस पितोय आम्ही.
कुठे बसलेला?
तुम्ही पण घ्या. मध्येच थांबवलेली आहे गाडी. साडेनऊ वाजलेत रात्रीचे. कळालंच नाही, शॉपिंगमध्ये कळतच नाही टाइम कुठे जातो ते. हो ना. आणि त्यात स्त्रिया म्हटलं की स्त्रियांना शॉपिंग खूपच आवडते.
पायाखाली पटवलं का त्याने?